संपूर्ण न्यायपालिका अशी का नाही असू शकत? न्यायाधीश न्यायालयाबाहेर गेले आणि न्यायालयाच्या आवारात. वयोवृद्ध जोडपे ऑटो-रिक्षात न्यायालयाच्या आवारात आले, परंतु शारीरिक दुर्बलतेमुळे न्यायालयाच्या खोलीकडे चालू शकले नाहीत. त्यांच्या उपस्थितीची आणि परिस्थितीची माहिती झाल्यावर JFCM magistrate E Sai शिवाने बेंचमधून खाली उतरून त्यांना भेटायला आले. या जोडप्याला मुलीच्या सासऱ्याने दाखल केलेल्या दागदागिने छळाच्या प्रकरणासाठी तिथे उपस्थित होते. मॅजिस्ट्रेटने तिथेच केसच्या तपशिलांची चौकशी केली. दोन्ही बाजू ऐकल्यानंतर आणि परिस्थितीचे मूल्यांकन केल्यानंतर त्याने निष्कर्ष काढला की वयोवृद्ध जोडप्यांची काही चूक नाही आणि केस खंडित केली. संपूर्ण न्यायपालिका अशी का नाही असू शकत? ते न्यायाधीश म्हणून जन्माला आले नाहीत. त्यांनी त्या परिस्थितीत जीवन व्यतीत केले ज्या परिस्थितीत कोट्यवधी लोक राहत होते आणि जसेच ते त्यांच्या जागी येतात, तात्काळ विस्मृती कशी येते की ते माणसे आहेत हे त्यांनी विसरून जातात. तुम्हाला तुमच्यासारख्या न्यायाधीशाची आवश्यकता आहे जो थेट ऐकेल आणि निर्णय देईल आणि त्वरित न्याय करेल. सर्व इतर प्रामाणिक आणि प्रतिष्ठित न्यायाधीशांसाठी एक उत्कृष्ट उदाहरण, ज्यात भ्रष्ट आणि बेईमान न्यायाधीशांचा समावेश आहे. या न्यायाधीशांचे कौतुक केले गेले पाहिजे आणि त्यांना पारितोषिक दिले पाहिजे.